आज मी रव्यामध्ये भरपूर भाज्या घालून पौष्टिक आणि चवीला अप्रतिम असे अप्पे बनवणार आहे. इन्स्टंट आहेत हे, रवा आणि दहीचे बॅटर लावून केलेले आहेत. लवकर आणि सहज बनवता येतील असे अप्पे आहेत. तर आपण ही रेसिपी बघूया. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचन मराठीमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. रव्याचे आप्पे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी दही घेतलेले आहे. त्यानंतर चार पाच मी मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. मटार घेतलेले अर्धी वाटी, एक टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, गाजर घेतलेले किसून घेतलेले आहे एक वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं एक चमचा घेतलेले आहे आणि तेल घेतलेले आहे जसं लागेल तसं. त्या या भाज्याऐवजी आपण दुसऱ्या कोणत्याही भाज्या वापरू शकतो. त्यानंतर मी बाऊल घेतलेले आहे, त्यामध्ये दोन वाटी रवा टाकून घेतलेला आहे. रवा कच्चा घेतलेला आहे. आपल्याला भाजून घ्यायचा असेल तर आपण रवा भाजूनही घेऊ शकता. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. ते रव्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी दही टाकून घेतलेले आहे आणि रवा आणि दहीचं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामधले गुटळ्या सर्व काढून टाकायच्या, पण थोडे थोडे पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकल्यावर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून थोडे थोडे करून पाणी टाकत राहायचं आहे. त्याच्या पूर्ण गुटळ्या काढून घ्यायच्या आहेत. बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे बॅटर. एका साईडनी चांगलं फेटत राहायचं आहे. बॅटरमधले सर्व गुटळ्या निघालेले आहेत. अगदी स्मूथ झालेले आहे बॅटर. दोन मिनटं होऊन गेलेली आहेत आणि वर वर चमचा उचलला की पटकन ते खाली पडतं. मला ह्या बॅटरसाठी एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता वीस मिनटं बॅटर रेस्ट करायला ठेवायचं आहे. वीस मिनटं झालेली आहेत. बॅटर अगदी स्मूथ झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे आप्पे बनवण्यासाठी. त्यामध्ये आता आपण भाज्या टाकणार आहे. कांदा टाकलेला आहे, गाजर टाकलेला आहे, मटार, टोमॅटो, त्यानंतर कापलेली मिरची टाकलेली आहे बारीक चिरलेली. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे, आलं टाकलेलं आहे आणि परत एकदा मीठ टाकलेले आहे थोडेसे. असं करून सगळं भाज्या आणि बॅटर मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचे आहे. भाज्या पूर्ण मिक्स झालेल्या आहेत. आप्पे बनवण्यासाठी बॅटर जर पातळ झालं तर आप्पे एकदम लूज पडतात आणि घट्ट झालं तर आप्पे कडक होतात. त्यासाठी मीडियम असं आप्प्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्या पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे एक दीड चमचा. त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. मोहरी चांगली तडतडून टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा असं हिंग टाकून घेतलेलं आहे. हा तडका आता आपण आप्याच्या बॅटरमध्ये टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. तो सगळ्या बाजूने मिक्स करून घेतलेला आहे. बॅट त्यानंतर पाव चमचा मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे.
वर दोन चमचे मी ॲक्टिव्ह होण्यासाठी पाणी टाकलेले आहे. जर बेकिंग पावडर पाहिजे असेल तर अर्धा चमचा टाकायची.
पूर्ण हलवून घ्यायचं आहे. बॅटर एकदम फुलून वर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता गॅसवर आप्पे पात्र ठेवायचं, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये प्रत्येक मोल्डमध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चमच्यानी थोडं एक सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आप्पे पात्र गरम झालेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक मोल्डमध्ये एक एक चमच्यामध्ये चमच्यानी बॅटर टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक मोल्डमध्ये एक एक चमचा बॅटर टाकलेला आहे. बॅटर टाकताना पूर्ण मोल्ड भरून घे टाकायचा आहे, अर्धा मोल्ड टाकायचा नाही. अशा पद्धतीने आपण सगळे बॅटर मोल्डमध्ये टाकून घेतलेले आहेत.
त्यानंतर दोन मिनटं झाकून ठेवायचे. कसे फुलून आलेत वर. त्यानंतर थोडंसं चमच्यानी तेल लावून घ्यायचं सगळ्या आप्प्यांना. पूर्ण तेल लावलेलं आहे. त्यानंतर ते पलटे करून घ्यायचे आहेत. सहज निघतात, दोन मिनटात छानपैकी तयार होतात एका साईडनी. त्यानंतर दुसऱ्या साई साईडनी शेकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आप्पे छानपैकी तयार झालेले आहेत. तेही एक मिनिट असं झाकून ठेवायचे. आता आपले आप्पे अगदी छानपैकी दोन्ही साईडनी भाजून झालेले आहेत. जास्त तेलही लागत नाही. सगळे काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले सगळे आप्पे तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने सगळे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. गोल गोल फुललेले असे टेस्टी आप्पे हिरवी चटणी खोबऱ्याच्या चटणीवर खूप छान लागती. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.